नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपला हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना व रुग्णांना फळे वाटप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कल्याण तालुका ग्रामीणच्या वतीने मामानवली येथील राष्ट्रवादीच्या जनसंपर्क येथे शाळेत विद्यार्थ्यांना फळे वाटप करण्यात आली आहे तसेच येथील रुग्णालयात ही रुग्णांना फळे वाटप करण्यात आली यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कल्याण तालुका अध्यक्ष बाळाराम कोर यांनी सांगितले की राष्ट्रवादीचे नेते व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आवाहन केले होते की माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने शाळेत विद्यार्थी व गोरगरिबांना गरिबांना मदत करा माझा वाढदिवस वा, सामाजिक उपक्रम राबवून साजरा करा त्याप्रमाणे मामलोणी येथील शाळेत विद्यार्थ्यांना व गोवेली येथील रुग्णालयात रुग्णांना फळे वाटून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस वा, सामाजिक उपक्रमांनी साजरा केला असं सांगितलं जिल्हा उपाध्यक्ष अरुण जाधव शांताराम भोईन विलास सोनवणे भगवान भावार्थे अनंत काकोर हरिशचंद्र मगर विठ्ठल भोई सुरेश गायकवाड राजेश ठाकरे जावेद मुंडे युवकाध्यक्ष भगवान पवार श्रीकांत तारमले गुरुनाथ दळवी मिलिंद होते तसेच गोवेली रुग्णालयाचे डॉक्टर उज्ज्वल जाधव डॉक्टर प्रतीक वाशे डॉक्टर सोनाली सरगर डॉक्टर समरीत शेख डॉक्टर यश डॉक्टर संयुक्त बावीसकर डॉक्टर तेजश्री शिंदे डॉक्टर संकेत सावळे इत्यादींनी सहकार्य केले रिपोर्ट टिटुळ न्यूज कल्याण आम्ही आज उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या आज बावीस जुलै यांचा आज, आज वाढदिवस आहे वाढदिवस साजरा करत असताना दादानी सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या होत्या कोणत्याही प्रकारचे हार बुके तुरे हा इत्यादी खर्च हा वेस्टेज जातो तो कोणत्याही कामी पडत नाही परंतु दादांनी आम्हाला असं कार्यकर्त्यांना सूचना दिल्या का माझ्या वाढदिवसानिमित्त शालेतील विद्यार्थी असतील रुग्णा रुग्ण ग्राम हॉस्पिटलमध्ये रुग्ण असतील किंवा शैक्षणिक साहित्य आपल्याला जे आपल्या आप येता शक्तीप्रमाणे जे काही वाटप करायचे असेल ते आपण मोफत वाटप करायचं आहे ह्याच आम्ही आजीदादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा गोवेली ग्रामीण रुग्णालय येथे आम्ही आज हा फलवाटप करण्याचा कार्यक्रम आम्ही राबवलेला आहे तसेच आम्ही आमचं जनसंपर्क कार्यालय मामनोली या ठिकाणीसुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना फलवाहू करण्याचं का काम केलेलं आहे तसेच आम्हाला ज्या डॉक्टरने आम्हाला सहकार्य केलं ते डॉक्टर उज्ज्वला उज्ज्वलला जाधव प्रियंका मॅडम सोनाली मॅडम सौरम राजेश्री मॅडम आहेत समरीम मॅडम राजेश्री हे विद्यार्थी सर्व डॉक्टर यांनी आम्हाला चांगलं मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि डॉक्टर इथे ग्रामीण रुग्णालय हा गोविले असून इथे चांगल्या प्रकारची लोकांची सेवा केली जाते आणि खरोखरच डॉक्टरांचं नाव संपूर्ण तालुक्यामध्ये कोणी पेशंट जर आला तर त्यांना चांगले सर्वच घरच्यासारखं ट्रीटमेंट दिली जाते कोणत्याही प्रकारची पेशंटला हे केली जात नाही हेटाळणी केली जात नाही त्याचबरोबर सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि आम्हीसुद्धा डॉक्टरांना जे काय असेल तर ते आम्ही तुम्हाला वेलवेळी डॉक्टरांना सांगितलं आहे की आम्ही तुम्हाला मदत कर तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद